विद्यार्थ्यांनी एखादं ध्येय गाठण्यासाठी व स्वतःचं भवितव्य घडवण्यासाठी मनात निश्चय करून पुढील वाटचाल करावी. बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालय असंख्य वर्ष कार्यरत आहे. त्यावेळी जर हे महाविद्यालय झालं नसतं तर अनेक मुलं घडली नसती. शिस्त काय असावी हे या महाविद्यालयातून पाहायला मिळतं. तुम्ही केव्हाही हाक द्या, मी सदैव तुमच्यासोबत आहे, असं अभिवचन भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ले येथे दिलं आहे. बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालय वेंगुर्ल्याचे विद्यार्थी यांच्या वतीने येथील सिद्धिविनायक मंगल कार्यालय आयोजित नादब्रह्म सांस्कृतिक महोत्सव 2026च्या दुसऱ्या व अंतिम दिवसाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन भाजपचे युवा नेते विशाल परब व पत्नी वेदिका परब यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ वाढवून करण्यात आलं. सर्वप्रथम विशाल परब यांनी बॅरिस्टर खर्डेकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर कार्यक्रमस्थळी त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती प्राचार्य डॉक्टर धनराज गोस्वामी, कलावलयचे बाळू खामकर, युवा महोत्सव समितीचे चेअरमन प्राध्यापक PM Desai, विद्यार्थी प्रतिनिधी कादंबरी मस्के, नित्यानंद वेंगुर्लेकर, हिना बागवे आदी उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाच्या वतीने विशाल परब, वेदिका परब व बाळू खामकर यांचा सन्मान करण्यात आला. तर विशाल परब यांच्या हस्ते विविध स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचे तर निवृत्त शिपाई शेखर माडकर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विशाल परब व वेदिका परब यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
कार्यक्रमामध्ये एखादी चांगली गोष्ट असल्यानंतर पत्रकार मंडळी तिथे पोहोचली पाहिजे आणि एकमेव वेंगुर्ला तालुक्यामध्ये ते वैशिष्ट्य आहे की त्या ठिकाणी आजच्या या चांगल्या कार्यक्रमाला सर्व पत्रकार मंडळी आवर्जून आणि आवडीने आलेली आहे. मित्रो, आपण सर्वांनी आजचा हा कार्यक्रम खूप सुंदर घेतलाय. मला वाटतं कालपासून नादब्रह्म हा कार्यक्रम चालू आहे, आज त्याचा समारोप आहे आणि कार्यक्रम दरवर्षी आपल्या या खर्डेकर कॉलेजचा चालू असतो. मला एकच सांगावंसं वाटतंय आपल्या सर्वांना, अनेक वर्ष मला प्राध्यापक सरांकडनं किंवा मुलं पण अनेक वर्ष माझ्याकडे आले होते की विशालदादा तुम्ही आमच्या या शाळेच्या कार्यक्रमाला, कॉलेजच्या कार्यक्रमाला यावं. मला 2 वर्ष प्राध्यापक सर आपण बोलवता पण यायला मिळालं नाही. योगायोगाने आमच्या मॅडमच बोलले की हा कार्यक्रम यावर्षी चुकवायचा नाही आणि मॅडमसाठी जोरदार आपण टाळ्या वाजवणं गरजेचं आहे. कारण आज सकाळी मी काही कामानिमित्त दिल्लीला जात होतो, पण आपल्या मुलांचं, प्राध्यापक सरांचं प्रेम आणि आमच्या मॅडमने सांगितलं की कार्यक्रम तरुणांना ऊर्जा देणारा कार्यक्रम आहे, आपल्या युवकांना ताकद द्यायचा हा आजचा वेळ आहे. 16 आणि 21 या आपल्या वयामध्ये मला वाटतं आपण सर्वजण आहात. या वयामध्ये तुमच्या वयाचा मी स्वतः असताना आम्ही सुद्धा अनेक गोष्टी, आम्ही दुर्गम भागामध्ये जन्म घेतला आणि दुर्गम भागामध्ये ज्या ठिकाणी ST पण नव्हती अशा ठिकाणी आम्ही चालत चालत स्कूलमध्ये, हायस्कूलमध्ये आणि कॉलेजमध्ये जात होतो.
आज मला वाटतं तुम्ही सर्वजण नशीबवान आहात. प्रत्येकाच्या आपण पॉकेटमध्ये एक एक आयफोन नाही तर सॅमसंगचा मोबाईल असणार आहे ना, त्यामुळे सगळे नशीबवान आहात. पूर्वी अशी परिस्थिती होती की मनी ऑर्डर आणि एखादं कागदपत्र लिहिल्याशिवाय निरोप जायचा नाही, परंतु आज तुम्ही सगळे भाग्यवान आहात. वडापाववरती दिवस काढलेले आम्ही व्यक्ती आहोत. मला वाटतं प्राध्यापक सर किंवा सर्व मंडळी गरिबी पाहिलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्ही सगळे खरोखरच भाग्यवान. तुमच्या आईवडिलांनी म्हणा किंवा शिक्षकांनी तुमच्यावरती खूपच चांगलं प्रेम केलं आणि आज 21व्या शतकामध्ये या सर्व गोष्टी अतिशय मूलभूत पटकरून मिळतात आणि फास्ट मिळतात. त्यामुळे मला एकच सांगावं असं वाटतंय की तुम्ही जे भाग्यवान म्हणण्यापेक्षा एक प्रत्येकाने जर निश्चय केला की मी कोणतरी घडणार आहे. आज विशाल परब हे कसे घडले प्रत्येकजण विचारतात, तर माझी गरिबी आणि माझी त्यावेळीची परिस्थिती किंवा इतर गोष्टी जर पाहिल्या, तुम्ही जर कोणा मित्रांना विचारला जुन्या टीमला, तर काही लोक सांगतील माणसाला या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि या वेंगुर्ला किंवा आपल्या सावंतवाडीमध्ये काम करत असताना मी अनेक वेळा पाहिलंय की अनेक गरीब मुलं आजही दोडामार्गमध्ये गेलो तरी चालत चालत येतात. काही ठिकाणी ही परिस्थिती आहे, पण वेंगुर्ला हे असं शहर आहे की वेंगुर्ल्यामध्ये सगळ्या गोष्टी मूलभूत गोष्टी अवेलेबल आहेत आणि उपलब्ध आहेत. मला एकच सांगावं असं वाटतं माझ्या सर्व खर्डेकर कॉलेजच्या सर्व मुलांना की प्रत्येकाने तुमचा आयुष्यातला वेळ हा कोणी फुकट घालू नये. बघा, लाईट सुद्धा आली. मी खरंच जे सांगतोय ते अतिशय महत्त्वाचं गोष्ट सांगतोय की प्रत्येक मुलाने एका एकाने आपण निश्चय केला पाहिजे की आपण कोणतरी घडलं पाहिजे. प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की मी डॉक्टर बनणार, वकील बनणार, कोण म्हणेल मी बिझनेसमॅन बनणार, तर कोण म्हणेल मी राजकारणी बनणार. आणि प्रत्येकाने जर निश्चय केला तर मी बाबा कोणतरी घडणार, तर तुम्ही ठरवलं तर नक्कीच घडू शकता. पण प्रत्येकाने जर ठरवलं की माझं आयुष्य मस्करीमध्ये दुकानावरती किंवा स्कूलमध्ये जाऊन टाइमपास करणार, तर आपलं भवितव्य खूप कठीण असणार. तुमचं जर भवितव्य तुम्हाला घडवायचं असेल तर तुम्ही सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत एक निश्चय केला पाहिजे की मी आयुष्यामध्ये कोणतरी घडून माझ्या आईवडिलांना आणि माझ्या शिक्षकांना आणि समाजाला घडून दाखवणार. जर तुम्ही ठरवलं तर ते नक्की होऊ शकतं आणि ज्यावेळी तुम्ही ठरवणार त्यावेळी खर्डेकर कॉलेजचा विद्यार्थी हा देशात चमकणार. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी जर मित्रांनी ठरवला तर पुढच्या वर्षीपर्यंत एखादा विद्यार्थी देशभरामध्ये क्रीडा क्षेत्रात असू दे किंवा शैक्षणिक क्षेत्रात असू दे, पुढच्या वर्षी आज कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व मंडळी येऊ, मॅडम असतील, आम्ही सर्व येऊ, त्यावेळी तुमचं कोणाचं तरी एखाद्याचं चांगलं स्वागत करावं असं आमची इच्छा आहे. खर्डेकर कॉलेज, या खर्डेकर कॉलेजचे जे पूर्वज आणि देसाई साहेबांची पूर्वीची सर्व टीम यांना मी धन्यवाद देतोय, कारण या ठिकाणी बाळासाहेब खर्डेकर कॉलेज मला वाटतं असंख्य वर्ष या ठिकाणी कार्य करतोय आणि कोल्हापूर येथे या ठिकाणी त्यांचं मूळ ठिकाण आहे, बरोबर ना तर त्या ठिकाणी या पूर्वजांचा सुद्धा आमच्यावरती सर्वांवरती उपकार आहे, कारण त्यावेळी जर खर्डेकर कॉलेज नाही झालं असतं तर इथे असंख्य मुलं घडली नसती आणि याचं पूर्ण श्रेय कोणाला द्यायचं असेल तर खर्डेकर सरांना द्यायला पाहिजे. खर्डेकर सरांमुळे तुम्ही आणि आम्ही सर्वजण एकत्र झालो. मित्र, मला एकच सांगायचं आहे, मी जास्त वेळ बोलत नाही कारण अनेक कार्यक्रम पुढे सुद्धा आहे. आज आपला नादब्रह्म कार्यक्रम, संपूर्ण कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतोय. या सूत्रसंचालक आमचे सचिनजी परुळकर आणि संपूर्ण आपले संपूर्ण टीमला, तुमचे जे या खर्डेकर कॉलेजचे शिपायांपासून संपूर्ण शिक्षकांपर्यंत सर्वांना मी धन्यवाद देतोय. शिस्त काय असावी हे मी या शाळेतून अभ्यास केलेला आहे आणि असंख्य वेळा मी ऐकलेलं आहे. त्यामुळे खर्डेकर कॉलेजमध्ये एखाद्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी मला बोलवावं असं मी असंख्य वेळा सांगितलं होतं आणि आमच्या प्राध्यापक सरांनी मला असंख्य वेळा बोलवलं आणि आज तो योगायोगाने वेळ आला. मी सर्वांना धन्यवाद देतोय. आजचा हा कार्यक्रम नादब्रह्म आणि संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. आजच्या या सांस्कृतिक महोत्सव 2025-26ला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझं भाषण आवर्त घेतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी निश्चय करा की बाबा आपण कोणतरी घडलं पाहिजे आणि घडल्यानंतर भविष्यामध्ये तुमचं भवितव्य हे उज्ज्वल होणार आहे. विशाल परब किंवा भारतीय जनता पार्टी, तुम्ही केव्हाही हाक मारा, मी तुमच्यासाठी सदैव उभा आहे. या तरुणांसाठी मी एवढं सांगतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि आपल्या वेंगुर्ला, सावंतवाडी, दोडामार्गच्या पट्ट्यामध्ये असंख्य गोष्टी कमतरता आहे. आपण पुणे आणि मुंबईची स्पर्धा केली पाहिजे. आपली स्पर्धा कोणाशी होते? आपल्या मित्राशी होते, आपल्या मैत्रिणीशी होते. तर आपण स्पर्धा आपल्या माणसाशी न करता आपली स्पर्धा मुंबई, पुणे, कोल्हापूर सारख्या जिल्ह्यांबरोबर आपण करावी आणि त्याच्यासाठी लागेल तेवढी मदत मी किंवा आमची संपूर्ण ही टीम द्यायला तयार आहे. तुम्ही ज्या ज्यावेळी हाक माराल त्या त्यावेळी आम्ही सर्व अवेलेबल आहोत, एवढं सांगतो.
2026 साली हा योग जुळाला आणि आम्ही उभयताने तुमच्या कॉलेजमध्ये आज हजेरी लावली आहे आणि तुम्हा सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून खरोखरच आमचं मन भरून आलं आहे. सर्वप्रथम आम्हाला या पवित्र आणि सुसंस्कृत व्यासपीठावर नादब्रह्म महोत्सवाचा प्रमुख पाहुणा म्हणून बोलवण्याची संधी दिल्याबद्दल मी मनपूर्वक तुम्हा सर्वांचे आभार मानते. मित्रांनो, नादब्रह्म म्हणजे केवळ संगीत किंवा कला नाही, तर नादातून निर्माण होणारी शिस्त, संवेदना आणि संस्काराची परंपरा आहे. आणि हीच परंपरा जपणारे, घडवणारे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणारे हे बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालय आज संपूर्ण कोकणचा अभिमान ठरले आहे. मुंबई विद्यापीठाने या विद्यालयाला दिलेला सर्वोत्तम ग्रामीण महाविद्यालय पुरस्कार.
हा केवळ एक सन्मान नाही, तर ग्रामीण शिक्षणाचा सातत्यपूर्ण गुणवत्तेची पावती आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या विचारातून शिक्षण महर्षी बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांनी जो दीप प्रज्वलित केला तो आजही तितक्याच तेजाने उजळतो आहे. ग्रामीण, गरीब, शेतकरी, मच्छीमार कुटुंबातील विद्यार्थ्यांना आज उच्च शिक्षणाची संधी देणे या महाविद्यालयाचे खरे यश आहे. आज येथे कला, वाणिज्य व विज्ञान यासोबतच NCC, NSS, क्रीडा, सांस्कृतिक उपक्रम, नादब्रह्मसारखे महोत्सव विद्यार्थ्यांना घडवत आहेत आणि याच व्यासपीठावरून उद्याचे कलाकार, विचारवंत अधिकारी आणि जबाबदार नागरिक घडत आहेत. ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. मी खास करून विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की तुमच्याकडे केवळ शिक्षण नाही, तर संस्काराची फार मोठी परंपरा आहे. तिचे ऋण जपत समाजासाठी काहीतरी देणारे जबाबदार नागरिक व्हा. हीच बॅरिस्टर खर्डेकर साहेबांना आज या त्यांच्या विचारांना आपली आदरांजली ठरेल. नादब्रह्माच्या यशामागे प्राचार्य डॉक्टर DB. Goswami, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी आणि शिक्षक प्रसारक मंडळाचे दूरदृष्टीपूर्वक नेतृत्व यांचे मोठे योगदान आहे. मी सर्वांचे मनापासून अभिनंदन करते. नादब्रह्म महोत्सवाच्या या पवित्र मंचावरून कला, शिक्षण व संस्कृती यांचा त्रिवेणी संगम पाहायला भेटतो असे म्हणायला हरकत नाही. मला माहीत आहे, इथे जमलेल्या युवक युवतींमध्ये नेहमीच एक चर्चा राहते, एक प्रश्न राहतो, तो म्हणजे उद्योजक विशाल परब या व्यक्तीबद्दल बरीच युवाही आज विशाल साहेबांना आपला एक आयडल पर्सन म्हणून मानतात, ओळखतात आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी कमी वयात जे काय आज यश संपादन केलं त्याची कारणे काय असतील असे प्रश्न त्यांच्या आज मनात उद्भवत असतील. तर तुम्हाला मी सांगू इच्छिते, त्यामागे एकच कारण आहे, त्यांचा शांत आणि संयमी स्वभाव, जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर आज त्यांनी जे यश संपादन केले ते खरोखर विचारपूर्वक आहे. मी तुम्हाला सांगू इच्छिते की शिक्षण घेत असताना तुम्ही स्किल डेव्हलपमेंटवर भर द्या. खरं तर प्रत्येक विद्यार्थी हा कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात पारंगत असतो. कित्येक वेळा माझा मित्र मेडिकल क्षेत्रात आहे म्हणून मी पण तिथे जातो असं न करता स्वतःच्या स्किल काय आहेत ह्या ओळखायला शिका आणि जरी आपल्याला आई जन्म दिला, श्वास दिला, तरी पण त्या जन्माला अर्थ आणि श्वासाला मार्ग हे नेहमी शिक्षकच देतात. आणि म्हणूनच म्हणतात, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हाच ब्रह्म आहे, गुरु हाच विष्णू आहे आणि गुरु साक्षात महेश्वर म्हणजे शिवशंकर आहे. आणि त्याच परब्रह्माचे रूप म्हणजे आपले शालेय जीवनात शिकवणारे शिक्षक असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या गुरूंना, त्या शिक्षकांना वंदन करून आपण आपल्या कामाची सुरुवात करावी. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात कितीही यशस्वी झाला तरी आपल्या गुरुचा आपल्याला विसर पडता कामा नये. मी माझं भाषण आवर्त घेते, पण जाता जाता तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. A new year is like a blank book. A new year is like a blank book. It has 12 chapters and 365 pages. And you are the only and only author of this book. My wish for you is that this year you write the most beautiful stories and possible for yourself. मला तुम्हाला सांगायचं आहे, हे नवीन वर्ष 2026 हे तुमच्या आयुष्यातलं एक कोरं पुस्तक आहे आणि या पुस्तकात 12 अध्याय आहेत आणि या 12 अध्यायाची 365 पानं आहेत आणि ह्या 365 पानामध्ये ह्या 365 पानाचे फक्त तुम्ही आणि तुम्ही लेखक आहात. आणि या पुस्तकात तुम्ही तुमच्या नवीन वर्षातील आठवणी, तुमच्या यशाच्या गाथा तुम्हाला लिखित करायच्या आहेत. येणारं वर्ष सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर आणि भरभराटीचं हो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. तसेच तुमच्या पुढील शैक्षणिक कारकिर्दीस शुभेच्छा देते.